श्री स्वामी समर्थ. श्री Swami Krupa Strotra. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट स्वामी समर्थ. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्यै नमः. ओम श्री सर्वशक्तिमूर्तये नमः. ओम परात्पर जगतगुरु नमो नमः. आता नमो मयूरवाहिनी, जी शब्द विश्वाची स्वामिनी, वंदन करूया तियेसी. जो सकल विश्वाचा आधार, निर्गुण आणि निराकार, तो ब्रह्मा विष्णू महेश्वर, सद्भावे वंदू त्रयमूर्ती. त्रयमूर्तीचा महिमा अपार, गुरुचरित्री वर्णिला साचार, स्तुती करिता अपरंपार. वेदचारी शिणले कर्दलीवणी झाले गुप्त, साक्ष ठेवणी गाणक क्षेत्र, निर्गुण पादुका पवित्र, भक्तांसाठी ठेवियल्या पंढरीचा पांडुरंग. ज्यासी आवडे सत्संग, तारिले तुक्याचे अभंग, त्यासी प्राणीपात अंतरी, करूया साष्टांग दंडवत. त्रयमूर्ती श्री गुरुदत्त अक्कलकोटी यती समर्थ, सद्भावे नमो अंतरी. आता श्री स्वामीरायांचे आख्यान, भाविकतेने करा श्रवण, स्वर्णसुखाचे निधान लाभेल स्तविता सर्वांसी. भक्तीचा करुणी सोहळा, दाखवी अगम्य लीला, ऐशी ख्याती त्रैलोक्याला. मी पामर काय वर्णू. नृसिंह सरस्वती गुरुस्वामी गुप्त जाहले कर्दलीवणी. एता पुनश्च धर्माग्लानी अक्कलकोटी अवतरले. कर्दलीवणी गुप्त जाहला, अबू पहाडी प्रकटला, अवधूत मानवरूपे आला. अक्कलकोटी माझारी श्री गुरुस्वामी यती पाहिला. मूर्तिमंत तेजाचा पुतळा, कंठी रुळती रुद्राक्षमाळा, पद्मासनी स्थित असे, शांत गंभीर दिसे रूप, हेमसंकाश तनु अनुरूप, नेत्रकमलांची कृपा झेप, भक्तांवरी सर्वदा. भाली शोभे कस्तुरी तिलक, साजिरे दिसे नासिक, ओष्ठ हनुवटी सुंदर मुख, चंद्रापरी दिसतसे. समुत्कंठ पाहू चला, अजानुबाहू शिवभोळा, कंठा भूषवी त्रिदंडमाला, नृसिंह भाण गुरुस्वामी, निम्ननाभी दिठी सुंदर, धुर्जुटी कौपीन कटिवर, दत्त नरहरी यतिवर, धीपुरी प्रकटलासे. अखिल विश्वी विश्वंभरू, भक्तजन सुरतरू, याहो सकल पादपद्मधरू, देहबुद्धी करू दूर. मम हृदयी ठसो मूर्ती, शंखचक्रांकित गदाहाती.
कामधेनु सह चतुर्वेद मूर्ती सदैव राहो अंतरी. अबुगिरी वरुणी हृदय कमली वेगे येई गुरुमाऊली. रत्नकंचित सिंहासनी बैसली भक्त काज करावया. आता करीतो तुझी पूजा रमावरा अधोक्षजा. सप्रेमे क्षाळितो पदरजा अर्ध देई स्वकरी. मधुर सुवासिक शीतळ गंगोदक जल निर्मळ. पंचामृत स्नान सचैल निज हस्ते घालितो. स्नान करुणी करा आचमन भरजरी पीतांबर नेसुण. शाल जोडी पांघरुण सुखे घेई स्वामिया. चंद्रोपम उपवीत घालुणी रत्नभरणे कौस्तुभमणी. कस्तुरी टिळा लेऊणी चंदनउटी लावावी. निराकार निर्गुण गोपाळा कंठा भूषवी तुळसी माळा. बिल्वशमी दुर्वांकुराला सहस्त्रनामे अर्पितो. अष्टगंध बुक्का सुगंध सौरभे होती दिशा धुंद. अर्पितो दीपा स्वानंद मानुनी घेई गुरुराया. रत्नखचित चौरंगावरी सुवर्ण ताटी पक्वान्ने सारी. दही दूध लोणचे कोशिंबिरी पंचखाद्य नैवेद्य सेवाजी. कर्पूरोदके धुवोणी हस्त घालितो करी पंचामृत. प्राणापान व्यान उदान समस्त तूची अससी स्वामिया. गुरुमूर्ती तू षडस्त्र मीही त्यास ऐक्य सहज. दिव्य सच्चित रूपणीज वेदपूर्ण भरले असे. वदन सुवासा तांबूल त्रयोदशी गुणी निर्मळ. मुखशुद्धीस नारळ घ्यावा आता गुरुराया. भक्तवत्सला स्वामीराजा अंगीकारवी माझी पूजा. नमस्कारोणी अधोक्षजा श्रीमुख बघतो न्याहाळुनी. तव आरती ओवाळिता नासती अनंत ब्रह्महत्या. वेद बोलतो वाणी सत्या त्रिवार ऐसे सत्यची. सनकादिक मुनी सुरवर करिता स्वामींचा जय जयकार. मंत्रपुष्पाचा संभार जडजीवासी उद्धरी. वेदघोष अतिसुस्वर प्रदक्षिणा घाली वारंवार. प्रेमे साष्टांग नमस्कार अनंतासी दंडवत. अनंत कोटी ब्रह्मांड नायका अनादि स्वरूपा गुरुराया. लागलो आता तव पाया भक्त कृपाळा उद्धरी. छत्रचामरे वारीण गंधर्व गान समर्पिण. सुस्वर वाद्ये वाजवून तुष्ट करीतो तुझ लागी. सुदिव्य सुखशय्या मृदुल ठेवी सुखासनी पदकमल.
चरण अहर्निश चुरीण सेवा मानुनी घ्यावी जी. सतशिष्य भजनी रंगती भजनानंदी विसावती सत्संगती जडो प्रीती हेची मागणे स्वामिया. शेषव्यास सरस्वती गुणवर्णन करीती महामती भक्तस्तवन ऐकुणी श्रीपती प्रसन्न व्हावे सत्वरी. विश्वंभर तू सौख्यराशी भक्त कौतुके पुरविशी योगक्षेम चालवीसी ऐसी ख्याती त्रिभुवनी. निज निर्माल्य प्रसाद देसी उद्दिष्ट आस सर्वांसी पूर्वपुण्ये येती फळासी सेवा गुज ऐसे. सृष्टी उत्पत्ती स्थिती संहारा अवतार तुझिया गुरुवरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा स्वामी रूपी शोभसी. रविचंद्रासी तेजाळले ते तेजही तुझकडोनी आले निजभक्त कार्य सगळे तव प्रसादे लाभते. इह परत्र सौख्य देसी कल्पतरु सम शोभसी. जैसा भाव धरावा मानसी तैसा त्यासी अनुभव. शिव विष्णू शक्ती गणपती स्वामी रूपे सारे शोभती. निगमागमही स्तविती सत्यज्ञाननंदतू त्रिविध ताप हे निवारिसी दीनजना उद्धरिसी. क्षमा करावी दासासी मागणे हेची जीवनी. जीवात्मज्योती उजळुनी तव प्रकाशे प्रकाशुनी पाहते नित्यची स्तवनी स्वामी राजा. ऐशी अतर्क्य स्वामी लीला वर्णिता वेदही शिनला तेथे मज पामराला कैसी शक्ती. काया वाचा मानसी इंद्रियाधिकृत कर्मासी अर्पितो परात्परा तुजसी सारी सेवा. रामकृष्ण तू सर्वसाक्षी पृथ्वीवर अवतार घेसी हरावया भूभारासी पंढरी वास केलासे. पंढरीस श्री विठ्ठल गिरिवर विष्णू सोज्वळ करविरी लक्ष्मी प्रेमळ विश्वेश्वर काशीवासी कलियुगी नृसिंह सरस्वती अत्रिनंदन गाणगक्षेत्री गुरुमाणिक प्रभू ही तुची. अक्कलकोटी गुरुराया जो भक्त तुझला भजती अहर्निश राहे त्याच्या पाशी. भक्त संरक्षणासाठी अक्कलकोटी वास केला स्तविताही स्वामी माऊली पापे अनंत जन्माची जळाली वाढविसी प्रेमसाऊली वात्सल्य नांदे सर्वदा.
असतवृत्ती जावो विलया, सद्वृत्ती पावो जया. सकल जनांसी देवराया, सौख्य लाभो जगिया. गोवर्धन गिरी धरिसी, अग्निही तू प्राशिसी. पार्थ गुरु सारथी होशी, महिभार हरावया. अविनाशी अवतार दत्त, जगती आहे विख्यात. अघटित लीला दावीत, गाणगापुरी बैसला. गुरुतत्व गूढसार, जाणता ती भक्त थोर. तोची प्रज्ञापुरी यतिवर, भक्त काजी रंगला. हे स्तोत्र करिता पठण, त्यासी न बाधे चिंता दारुण. भयभव दुःखाचे निरसण, स्वामी कृपे होईल. अनन्य भावे करा स्मरण, साक्षात्कारे घ्यावे दर्शन. हेची सद्गुरु वचन, असत्य न होई सर्वथा. ठेवून या श्रद्धा भाव, मनी आळवावा गुरुदेव. भक्तांसाठी घेई धाव, रक्षणासी सिद्ध सदा. वटवृक्षतळी जाण, श्री सद्गुरु प्रतिमा ठेवून. यथासांग करावे पूजन, षोडोपचारे आदरे. मग करावे स्तोत्र पठण, नित्यशः एक आवर्तन. अखंड करिता 3 मास पूर्ण, साक्षात सद्गुरु भेटेल. श्री स्वामी समर्थ नाम, अनंत कोटीचा कल्पद्रुम. सकल संतांचा विश्राम, नामस्मरणी नांदतो. Swami Krupa होता क्षणी, मुक्या ते फुटेल वाणी. पंगु जाईल उल्लंघुणी, उत्तुंग गिरी ही लीलया. ऐसा महिमा अगाध, एकमुखी वर्णिता वेद. श्री स्वामी स्तोत्र केले सिद्ध, आला धावणी झडकरी. स्वामी प्रेमळ माऊली, जैसे वसता ते गाऊली. तुझी स्तुती स्तोत्रे गाईली, तव प्रेमळ कृपेने. तूची श्री व्यंकटेश, तूची महारुद्रा महेश. अनंत कोटी जगदीश, श्री स्वामी समर्थ सर्व तूची. उत्पत्ती स्थिती आणि लय, तूची सकलांचा आशय. गुरुदेवा तुम्ही मम आश्रय, उपासका सांभाळी. तव करिता नामस्मरण, लाभे चित्ता समाधान. तव चरणांशी वंदन, देवाधिदेवा समर्था. जे नर करतील आवर्तन, मनकामना त्यांची होईल पूर्ण. सद्भक्तीचे अधिष्ठान, नित्य ठेवणी अंतरी. हा ग्रंथ ज्याचे घरी, तेथे अन्नपूर्णा वास करी. सुखसंपत्ती संसारी, लाभेल भाविका निश्चिती. करिता ग्रंथाचे पठण, दुःख दारिद्र्य जाईल पळून. भक्त सेवेसाठी येईल धावून, दयावंत स्वामीराज.
येथे ठेवूनिया विश्वास करावे ग्रंथ पारायणास. दृष्टांत देऊनी त्वरेस सांभाळीन तया लागी. हे सद्गुरूचे सत्यवचन श्रोते ऐका ध्यान देऊनी. पुरवील मोक्ष साधन एकची माझा स्वामीराज. विश्वमित्र गोत्र कुलोत्पन्न देशपांडे उपनामाभिधान. नाम माझे असे वामन सद्गुरु चरणी लीन सदा. प्रतिभानुज हे संबोधन घेतले श्री गुरुने लिहवून. झाली सेवा सकल पूर्ण पूर्वसुकृतानुसार. स्तुती स्तोत्राचा गुंफिला हार भक्ती मंजिरी त्यावर घातली वैजयंती सुंदर. कंठी श्री गुरुरायाचे श्री स्वामीराज स्तोत्र ग्रंथ जाहला असे समाप्त. मज पामरे वदविले गुरुनाथे त्यांचे चरणी दंडवत. श्री स्वामी समर्थ दत्त मंत्र हा मणी घोषित. झाले चित्त अवघे तृप्त पुनश्च चरणी दंडवत. देह अवघे अक्कलकोट आत्मस्वरूपी श्री स्वामी समर्थ त्यांचे ठाई दंडवत वारंवार घालीतसे. इति श्री स्वामीराज सगुण भक्तांचे वैभवपूर्ण प्रतिभानुज करीतसे वर्णन साष्टांग प्रणिपात करोणी. श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. इति श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र संपूर्णम. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.